नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, साईराम. आज आम्ही आमचे मित्र शिंदे त्यांच्या गावी आहे. रात्री यायला खूपच उशीर झाला. तर हे बघा, हे त्यांचं गाव आहे बघा, हे इकडे त्यांचं घर आहे. आणि आता आम्ही चाललो आहे आता दर्शनाला. त्यांच्या गावातलं मंदिर आहे, इथे दर्शनाला. चला दर्शन घेऊया. मग इथून आपल्याला पंढरपूरलाही जायचं आहे. पंढरपूरचं दर्शन बाकीचं आहे आणखी, तिकडे जाऊया. पहिले इकडे दर्शन घेऊ, चाय पाणी घेऊया, निघूया. चला.
फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होतो नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट. देह करी जे जे काही,
उस्मानाबाद जिल्हा म्हणतो
देह करी जे जे काही, आत्मा भोगितो नंतर.
ही मारुती
जैसे ज्याचे कर्म तैसे.
बजरंगबली. चला
नवीन आहे, नवीन नवीन.
का मित्रांनो, आमचा सकाळचा नाश्ता
काय आम्ही नाव सांगा की.
काय, आंबा पोहे कांदा लिंबू.
कांदा लिंबू. हा.
हे आमच्या मित्रांच्या घरीचा नाश्ता आहे. पहा, हे बघा, हे आले आमचे साडू. हे
साडू सकाळ सकाळी साडू दिसते ते असं.
<laughs>
शेत एवढा आंब काम पण नका खरंच.
हे पहा आजचा
हो काय
खाऊन बघा.
नाश्ता.
यो ठेवा की नंतर खायचं हो शेत.
आंब ना नंतर खाऊन बघा तुम्ही आंब.
अहो आले आलं ना आपल्याला काम करा.
आणि काय करा, गाडी ठेवा एका थैलीत.
हां, ठेव ना गाडीमध्ये
हां हां थांबा, पिशवी ते का
लास्ट आहे.
लाजायचं नाही हो. आंब गेले की हात बीज भरणार.
लिंबू. एवढा लहान आहे काय तू, काय तुला खाता येत नाही?
आता कसं
हे तुम्हाला साडू घ्या ना.
बसा इथं बसा.
नाही, हे असं असतं का सुरू?
हा, बसा की.
कांदा काही पडत पडा.
नाही नाही मला. सप्ताह कधी बसतो इथला शेठ? सप्ताह
सुतार काय?
सप्ताह कधी बसतो इथला?
सप्ताह आधी पडलेला असतो.
आणि पंढरपूरच्या दर्शनाला आम्ही चाललोय विठ्ठलाच्या. तिथे आम्ही व्हिडिओ बनवू. बघा कसं आभाळ भरलंय सर्वीकडे, पण पाऊस नाही बघा ह्या भागामध्ये. पण हिरवगार शेत वगैरे सर्व आहे, पण पाऊस नाही.
करू का पण?
Incoming voice call from Tisha Painter on SIM SIM one. Incoming call from Tisha Painter identified by Truecaller. Incoming voice call from Tisha Painter on SIM SIM one. Incoming voice call from Tisha Painter on SIM SIM one. Incoming voice call from Tisha Painter on SIM SIM one.
त्या भागामध्ये कट करा आता.
वसाईचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली गळ्यात घेरावी निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नानावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस लागली. जरी पाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाला करांची विठुमाऊली.
पहिल्यांदा व्हिडिओ आला पाहिजे.
हेच घ्या.
छाया तुझी, काया तुझी, तुझा देह सारा. विठ्ठला पांडुरंगा, विठ्ठला पांडुरंगा, अथ तुझी इति तुझी तुझी दावी वाटगा. विठ्ठला पांडुरंगा, विठ्ठला पांडुरंगा, अथ तुझी इति तुझी तुझी दावी वाटगा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
मित्रांनो, आता पंढरपूरमध्ये तर आलोय आम्ही, आता दर्शनासाठी चाललोय. हे पहा, पूर्ण पंढरपूर प्रॉपर. हे बघा. काय नितीन, आम
आम्ही आता दर्शनाला निघालोय.
आणि आमचे जे जोडीदार होते शिंदे, ते त्यांच्या गावीच थांबले. दर्शन झाले की आम्ही तिकडे जाऊ त्यांना भेटायला. तुम्हाला पंढरपूर दाखवतो.
हे पहा, हे पूर्ण दृश्य आहे पंढरपूरचं. ते जे समोर दिसतंय ना ते मंदिर आहे मेन, आणि ह्या इथे ही लाईन आहे. या बघूया आता. हे पहा, लहान आलं तेव्हा हा हे प्रमुख मंदिर आहे बघ हे. इथं म- विठ्ठलाची मूर्ती. चला आता बघूया आपण लाईन किती मोठी आहे ती पाहूया आपण. या.
गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर, निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर, गुरु विण नोहे साधू मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन, गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हा, हे बघा मित्रांनो, हे मंदिर आहे, प्रमुख मंदिर एकदम. चला,
प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
हे पहा प्रमुख मंदिर.
श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
मित्रांनो, दर्शन वगैरे तर झालं व्यवस्थित, बराच वेळ गेला दर्शनाला. प्रसाद वगैरे घेतलाय. आता इथं निघालो आम्ही. आंघोळ करायची ना ते त्या आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो चंद्रभागा नदीला, तिकडे जाऊ.
गुरु बघ सांगे.
तिकडे जरा फिरूया जरा आता, कारण की वेळ आहे आपल्याकडे तेवढा. प्रसाद तर सर्वांनीच घेतलाय. हे बा, प्रसाद वगैरे सर्व घेतलाय. आता इथनं चंद्रभागेकडे जाऊ, तिथे थोडं फिरूया आपण, हातपाय पण धुवून घेऊ एकदा, आणि चाय पाणी घेऊन आपण डायरेक्ट आपल्या उस्मानाबादला जायचं आहे, कारण की तिकडे आमचे शिंदे मित्र ते तिथंच थांबलेले आहेत, त्यांना नाही जमलं यायला, काय वैद्यकीय प्रॉब्लेम होता त्यांचा. तर चला आता आम्ही इथनं चंद्रभागा नदीकडे जाऊ आणि तिथेही तुम्हाला शूट करून दाखवू. चला.
तुला पायी आलो कशा पायी आलो, मांडला काहुनी पसारा, कुण्या दिशेला हा चालला प्रवास, भेटेल गा कोण्या ठाई थारा.
हा पुंडलिक, ही पहा मित्रांनो चंद्रभागा. पहा, इथे आता लोक आंघोळ करतात, मग दर्शनाला पुढे जातात.
उमगना काही देवा, डोई तुझ्या पायी देवा, छाया तुझी काया तुझी तुझा देह सारा. विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला पांडुरंगा, अथ तुझी इति तुझी तुझी दावी वाट गा. विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला पांडुरंगा, अथ तुझी इति तुझी तुझी दावी वाट गा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठला विठ्ठला होऊनी बेभान सोडियले रान, खुळ्या पाखरान मोहापायी आता लागुनिया.
मित्रांनो, आता आम्ही ते जेवायला आलो आहे. काय आपलं नॉर्मली त्याची झुणका भाकर ना खाण्यासारखी आहे, खूपच टेस्टी आणि खूपच छान लागते. तर मावशी आता काढते आपल्याला जेवण. चला आपण जेवून घेऊया. हे बघा मित्रांनो, ही आली आपली झुणका भाकर. पहा, चला आपण जेवून घेऊया आता. ये पकडा. मित्रांनो, आता पंढरपूरवरून तर आम्ही निघालोही केव्हाच आणि आता आम्ही इथे आलो आमच्या मित्राच्या गावी. दर्शन तर खूपच छान झालं, खूप पाऊसही होता तिथे आणि तिथेच आपण जेवलो सुद्धा. आणि जवळपास इथनं पंढरपूर एक एकशे तीस किलोमीटर काय ते अंतरावरती आहे इथनं. तर आलो इथे आम्ही यांच्या घरीच आलो आहे. बस एक एकाच किलोमीटर राहिलं इथनं. ते बघा, सु- मस्त थंडगार वातावरण आहे, हिरवंगार एकदम. खूप पाऊस झाला आता इथे, दोन तीन तासामध्ये पुष्कळ पाऊस पडला. हे बघा.
खूप थंडगार वातावरण लागतं इथे, एकदम खूपच छान. चला आता त्यांच्या घरी जाऊया. मग जसं नियोजन होतं तसं आज संध्याकाळी निघू या उद्या सकाळी जमतंय बघू गेल्याच्या नंतर. चला मित्रांनो, संध्याकाळचे सात वाजलेत आता आणि आता आम्ही आमचे जे मित्र शिंदे आहेत त्यांच्या घरी आलेलो आहे. तर आज दर्शनही खूप छान झालं, आज पाऊसही पुष्कळ होता आणि आजचं वातावरण खूपच चांगलं थंडगार वातावरण आहे. हे पहा, या इथे त्यांचं घर आहे. तर आम्ही आता हा ब्लॉग आता इथेच संपवतो. बघूया आता कधी निघायला जमतं, आज रात्री निघायला जमतं की उद्या सकाळी, त्या हिशोबाने आम्ही इथनं निघू. चला मित्रांनो, हा ब्लॉग इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, साईराम.